नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्यातील रस्त्यावर चक्क पावसाच्या पाण्यावर तरंगताना आढळली व्यक्ती, व्हिडिओ आला समोर. महाराष्ट्रातील मान्सून गुरुवारी दक्षिण महाराष्ट्राच्या काही भागात वेळेवर पोहोचला. आतापर्यंत कोकण, कोल्हापूर, सातारा, सांगली इथे मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पुण्याच्या I am डीच्या मेधा खोले यांनी सांगितलंय की येत्या दोन ते तीन दिवसात मान्सून मुंबई आणि पुण्यात दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र त्याआधी पुण्यात मान्सून पूर्व सरी कोसळल्या. या पावसाने पुणेकरांचं जीवन विस्कळीत झालं. अशात शहरातून एक मजेशीर व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एक तरुण रस्त्यावर पावसाच्या पाण्यात तरंगताना दिसत आहे. हा व्हिडिओ येरवड्यातील गोल्फ क्लब चौकाजवळील असल्याचा दावा केला जात आहे. थोड्याफार पावसाने पुण्यातील रस्ते जलमय झाले. अनेक ठिकाणी रस्त्यावर पावसाचे पाणी साचले. रस्त्याची कामे अजूनही बाकी असल्याने लोकांना पाण्यातून मार्ग काढावा लागला. यात हा तरुण रस्त्यावरील पाण्यावर एक तरंगती चटई टाकून त्यावर झोपलेला आढळला. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, उपसंपादक प्रवीण धेंडे, पुणे.